काल मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगली येथील कार्यक्रमात आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे यांनी मी मिनी पाकिस्तानमधून 4 वेळा निवडून आलो आहे असे वादग्रस्त वक्तव्य करून मिरजेतील नागरिकांची मने दुखवली आहेत आणि त्या संदर्भात आज महाराणा प्रताप चौक मिरज येथे त्यांचा जाहीर निषेध व्यक्त केला आणि यावेळी जमीर सनदी यूथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष जमीर सनदी यांच्या उपस्थितीत रमजान मुलाणी, शांतीनाथ पाटील, सचिन शिरढोणे, इम्रान आलासे, सरदार मुलाणी, नजीर मुजावर, कैफ पटेल, सद्दाम खान, मुजफ्फर बिलापुरे, अरबाज कुरणे, नदीम शेख, मुजफ्फर बिजापुरे, जाफर मुल्ला, अय्याज मुजावर, दस्तगीर मुजावर, जमीर सनदी यूथ फाउंडेशनचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते.
काल आपले विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काल जे मिनी पाकिस्तानमधून मी 4 वेळा निवडून आलो आहे असं जे बेताल वक्तव्य करून जे मिरजकरांची जे मनं दुखवले आहेत त्यासाठी प्रथमतः त्यांचा जाहीर निषेध करतो मी. मिरजेमध्ये विकासाची कामं न करता रस्त्याची कामं कित्येक वर्ष हे आहेत, 4 वर्षात एकही विकास काय आपल्या मिरजेचा झालेला नाही आहे. आणि असली वक्तव्य करून मिरजेचं त्यांची लास्ट टर्म असून हे आमदारांची म्हणून त्यांनी असले वक्तव्य करून मिरजेचं वातावरण गढूळ करत आहेत आणि यांना हिंदू मुस्लिम अशी काहीतरी भांडणं अशी वक्तव्य करून यांना आपल्या मिरजेचं वातावरण बदलायचा प्रयत्न करत आहेत. आपण जे मागच्या वेळेला जी दंगल झाली त्या दंगलमधून अजूनपर्यंत त्या गोष्टीतनं बाहेर आलो नाही, तर अशापर्यंत आमदारांनी जर ह्या गोष्टी बोलत असतील तर हे योग्य नाही आहे. त्यासाठी आम्ही आमच्या जमीर सनदी युथ फाउंडेशनच्या तर्फे आम्ही आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा जाहीर निषेध करतो.